गंगापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आपल्या प्रचाराचा जोर वाढवत प्रभागामध्ये शक्ती प्रदर्शन सुरू केलं आहे. बुधवारी सकाळी दहा वाजता भाजपच्या मुख्य प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते करण्यात आला. गणपती मंदिरात व हजरत नियामत शहा बली रेहे दरगाह शरीफ दर्शन घेऊन नारळ फोडत या प्रचार केंद्राचं विधिवत उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार प्रशांत बंब यांनी सांगितले की गंगापूर शहरवासियांना फिल्टर पाणी जार मोफत देण्यात येणार आहे. ते पुढे म्हणाले की गंगापूर शहराच्या विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, असं त्यांनी व्यक्त केलंय. यानंतर प्रभाग क्रमांक सात मधील भाजप उमेदवार शिंदे महेश अशोकराव व खैरे उर्मिला मारुती यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटनही आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते पार पडले. या उद्घाटनावेळी किशोर धनायत, नगराध्यक्षपदाचे भाजप उमेदवार प्रदीप भैया पाटील यांची उपस्थिती होती. गंगापूर शहरात निवडणुकीचा माहोल अधिक तापत असून भाजपनं प्रभाग क्रमांक सात मध्ये अधिकृतरित्या प्रचाराला सुरुवात केली आहे. आमदार प्रशांत बंब, पक्षाचे पदाधिकारी व सर्व उमेदवारांनी एकत्रितपणे भव्य रॅली काढत शक्ती प्रदर्शन केलंय. या रॅलीनं भाजपच्या प्रचाराला मोठी गती मिळाली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष मारुती अण्णा खैरे, माजी नगराध्यक्ष वंदना प्रदीप पाटील, भाग्येश गंगवाल, डॉक्टर आबासाहेब शिरसाट, शुभांगी आनंद पाटील, माया संदीप दारुंटे, नीता प्रदीप वंजारे, दीपक साळवे, शेख अनिसा शाहिद, शिंदे महेश अशोकराव, शिंदे प्रतीक्षा अमोल, पठाण शमा युसुफ, धनायत वैभव मारुती, राकेश कळसकर, मीना रावसाहेब तांगडे, प्रकाश लाहूजी खाजेकर, उर्मिला मारुती खैरे, मोहम्मद सालम बाकोदा, संतोष ज्ञानदेव गायकवाड, ताराबाई लक्ष्मणराव पाटील यांच्यासह अनेक भाजपचे मोठे संख्येनं कार्यकर्ता, पदाधिकारी उपस्थित होते. गंगापूर नगर परिषद निवडणुकीत भाजपचा प्रचार दिवसेंदिवस रंगत चालला असून पुढील काही दिवसात प्रचार अधिक जोरदार होण्याची चिन्ह दिसत आहेत.
सर्व मित्रांचं स्वागत आहे. आज आपण प्रचाराचा नारळ अ, फोडत आहोत. अ, मी या प्रसंगी फक्त इतकंच सांगतो की प्रत्येक मित्रांनी झोतून, मित्रांनो, पंधरा सोळा वर्ष झाले गंगापूरमध्ये सगळ्यांच्या हे माहितीच तो असलं पाहिजे की जुनी जी पाईपलाईन होती पाण्याची, ती सातत्याने फुटून ती पाणी बर्बाद, आजपर्यंत ती स्कीम होऊ शकली नाही. मध्ये चार वर्षाचा प्रशासक होता. तर आपण प्रत्येकाच्या घरामध्ये एका महिन्याच्या आत रोज फ्री जार, म्हणजे इलेक्शन झाल्यानंतर फ्री जार रोजचा त्यांच्या तिथे आणि कायमस्वरूपी पाण्याची लाईन होतो. हा एक मुद्दा जर सोडला तर गंगापूरचा विकास अफलातून स्वातंत्र्यानंतर सगळे रस्ते जे होते चार चारदा फक्त पैसे काढले जायचे, तिथून घेऊन तर प्रत्येक विकास आपल्या कार्यकाळात झालेला आहे.
आणि भविष्यामध्ये आपला काय प्लॅन आहे तो आपण आपल्या ह्याच्यात सांगू. आज आपण प्रचाराचा नारळ फोडत आहोत. इथून आता जसं सांगितलं जातंय की एक चक्कर फक्त मारायची, आज आपण काही रॅली ठेवलेली नाही, एक जस्ट आपली एक चक्कर मारायची आहे. सर्व लीडर लोक वगैरे बरोबर असतील आणि सर्व मित्रांनी खालच्या बाहेरच्या गावाच्या सुद्धा दररोज संध्याकाळी तुम्हाला प्लॅन दिला जाईल, त्याप्रमाणे आपण करू. आज आता फक्त इतकाच विषय आपला की आपण प्रचाराचा नारळ.
विषय आहे विकासाचा. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ठाम आहोत. विकास मागे केलेला आहे आणि यापुढेही विकास हा दृष्टिकोनच लक्षात ठेवून या ठिकाणी ज्या ठिकाणी मारुती चौकाचं आपण शुभारंभ करतोय, आज याच खाली जर बघितलं तर आठ वर्षापूर्वी हा पेवर ब्लॉक आपण बसवण्यात आलेला होता. गंगापूर शहरातील प्रत्येक वस्तू आम्ही फक्त केली नाही तर तिची गुणवत्ता देखील आम्ही टिकवलेली आहे. याचं ज्वलंत उदाहरण हे पेवर ब्लॉकच आहे. या मार्गाला आपण जे स्वर्गीय पोपटराव पाटील मार्ग दिला आहे, आठ वर्षापासून हा रस्ता झाला आहे. यांच्या मागील काळातील एकही काम यांनी दाखवायला पाहिजे. गेल्या दहा वर्षामधील एकही यांचं ज्वलंत काम यांनी जर सांगितलं तर मी शतशः यांचे आभारी आहे राहील, परंतु नागरिकच सांगतील की यांनी एकही काम मागच्या कार्यकालात केलं नाही. जे काही दर्जेदार कामं झाले ते नागरिकांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी करू शकलो आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा हाच मानस असेल की विकास हा एकमेव अजेंडा घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत. धन्यवाद.